बांधून घ्यावा आता पोरी हो, पटपट राखी बांधून घ्या बरं आता. हो ना, बांधून घ्या तुम्ही पटपट राखी. छायाताई, तेजस्विनी, पटपट राखी बांधून घ्या तुम्ही आता. बहना ने भाई के कलाई पे प्यार बांधा है, प्यार की जो तार से संसार बांधा है, रेशम की डोरी से, रेशम की डोरी से संसार बांधा है, बहना ने भाई के कलाई पे. <laughs> चुकलं का गाणं? काय बाई प्रियंका ताई, तुम्हाला तर कुठं पण मजाकच सुचते बापा. अगं तेजस्विनी, मस्त हसत खेळत राहायचं, समजलं का? काय उदास उदास राहता ग तुम्ही? हो हो, ते पण आहे म्हणा. का ताई, समजा आता मंदाताई आणि श्वेताताई मिळालेले आहेत, तर त्यांना पण समजा राखी बांधून घेतली असती भावांनी त्यांच्या, तर छान झालं असतं. सोबत झालं असतं सेलिब्रेशन सर्वांचं. तर त्या तर त्यांच्या रूममध्ये आहे, तर त्यांना बोलावून आणता का? राहू दे ना आता, कशाला आता रंग भंग टाकून राहिली आता. तुला चांगलं दिसून नाही राहिलं का? एवढं छान मस्त सेलिब्रेशन होऊन राहिलं तर राहू दे त्यांना तिकडे जा घरात आता. तुझ्याकडे आल्या की फालतू हे करतात ते. ओ ताई, चुप बसा ना, ही तनू आहे ना इथं, सांगून दे ना त्या मम्मीलाही, हळू बोला ना जरा. अगं हो बाई, माझं लक्षच नाही हिच्यावर आहे ना. जाऊ दे, काही सांगत नाही, लहान आहे ते. चल घे बरं बांधून पटकन राखी द्यायची आता, मस्त पटकन राखी बांधून घे, मग पटकन ताटं वाढते मी.
घे तेजस्विनी, घे पैसे घे.
अरे दादा नको, राहू दे, पैसे नाही पाहिजे, ते पण एवढे मोठे.
अगं घे घे, लाडकी बहीण आहे तू माझी.
लाडक्या बहिणीले 1500 रुपये हप्ता. वा दादा वा, मस्त आहे बाबा. हा, लाडक्या बहिणीला दिला भावानं 1500 रुपये हप्ता रक्षाबंधनानिमित्त, ऐकीन दादा?
बरोबर आहे प्रियंका ताई, एकदम बरोबर बोलले तुम्ही. आता ते मुख्यमंत्री साहेब तर दर महिन्याला 1500 रुपये देऊन राहिले लाडक्या बहिणींसाठी. मी फक्त याच महिन्यात देतो रक्षाबंधनानिमित्त. घे तेजस्विनी, नाही नको म्हणू, ताट सुद्धा नसतात ठेवत.
दादा पण एवढे कशाला रे?
घे ना आता, चल घे पटकन घे बेटा, तू छोटी आहे माझ्यापेक्षा. अरे या भाऊन तर 1500 रुपये दिले कडे. मी कसं काय कमी देऊ शकतो? मला बी तेवढे द्यायला लागतील पैसे, ना चांगलं नाही वाटीन ना, माझ्या बहिणीचा मान कमी होईल ना. घे छायाताई, तूही घे लाडक्या बहिणीचा 1500 रुपये हप्ता.
अरे वा, दोन्ही भावांना दोन्ही बहिणीसाठी 1500 1500 रुपये दिले. वा, तुम्ही ठरल्या बा लाडक्या बहिणी आता, खऱ्या लाडक्या बहिणी.
ताई नाराज नको हो तुम्ही, तुम्ही पण घ्या.
अरे नाही दादा, मी तर गंमत केली.
बरोबर आहे ताई, तुम्हाला पण देतो, तुम्ही आमची तर बहीणच आहे ना.
गजू, एवढं कशाला देऊन राहिला रे? नाही, एवढं नाही पाहिजे मला, फक्त 500 रुपये टाक.
नाही नाही छायाताई, तुझा अधिकार आहे तो. घे घे 1500 घे, जास्त 15,000 नाही दिले बा, पण गरीब भावाकडून 1500 रुपये स्वीकार कर.
हो ना गजू, राहू दे ना. तुले काय आता बाबू, हातावरचं काम आहे तुझं, त्या मंगेशला तरी नोकरी आहे आणि ते हातावरचंच काम आहे, राहू दे.
मजा आहे बापा आता लाडक्या बहिणीची. हा मस्त 1500 1500 रुपये भेटून राहिले भावाईकडून. आता आमच्या लाडक्या बहिणी आम्हाला कधी राखी बांधतात? आई, मंदाताईले, श्वेताताईला आवाज देऊन दे ना आता.
हो थांब, मी आणतो बोलावून. त्याला म्हणतो आताच घ्या राखी बांधून.
नाही, राहू दे आता, आता उशीर झाला, भुका लागून गेले. आता संध्याकाळी बांधतील ते, आता आहेतच ते आता. आता ताटं वाढ छाया, ताटं वाढ आता, भूक लागली असेल पाहुणे येले.
बरं, ताटं वाढते मग, संध्याकाळी बांधतील मग ताई. चला ताई, स्वयंपाक तर रेडी आहे, आता ताटं लावून घेऊ मग. बापरे, हे फरसाण कोण आणलं? ते किशोर भाऊन आणलं ना. किशोर आले आले आता अकोल्यावरून, तेव्हा त्यांना आणलं ते पॉकेट. ते थोडं चांगलं वाटते जेवणासोबत द्यायला. का देऊ थोडं थोडं? दे ना थोडं थोडं, चांगले चव येते तोंडात, रुचकर वाटते. दे थोडं थोडं. छान झालं आहे की नाही गुलाबजामुनही मस्त झाली, टपोर टपोर झाले, मस्त छान झालं. आता वाढून घेऊ. चाल बाई, भूकही लागल्या, मलाही खूप भूक लागली आता. काय सुरू आहे? झाला का स्वयंपाक? झाला? बाहेरपर्यंत सेंट येऊन राहिला स्वयंपाकाचा तर. हो झाला ना, आता ताटच लावत होती ताई. भूक लागली काय तुम्हाला? गावरान टोंगू, भूक लागली का म्हणते तुम्हाला? भूक नाही लागली आम्हाला. बाप्पा, म्हटलं भाऊ आला आता बरोबर सुचलं ग तुम्हाला, हे बनवा, ते बनवा, ते बनवा, ते बनवा. नंदा आला असं नसतं सुचलं. हुशार वानाच्या हुशार आ तशा. काय श्वेताताई, असं काही नाही आहे, जास्त काही जास्त नाही बनवलं आम्ही, फक्त गुलाबजामुन बनवले. एवढं काय आहे ताई? आणि हे फरसाण तर तुमच्या भावानंच आणलं किशोरनं येता येता. नाही, चांगलं आहे म्हणा, प्रत्येकीने आपल्या भावाला करायलाच पाहिजे. चांगलं आहे, चांगलं आहे, चालू द्या, चालू द्या. आणि ती कुठे गेली तिसरी महाराणी तेजस्विनी? ते का आराम करून राहिली का? तिला पण जरा कामं करायला लावत जा जरा. दोघीच करता का? ती नुसतं आरामच करते. आल्यापासून बघते मी आणि अजिबात कामं करताना दिसली नाही ती. तिच्या भावासोबत बोलून राहिली ताई ते. हो का? अच्छा, एकमेकीची बाजू छान सांभाळता का तुम्ही. बरं आहे, बरं आहे, मस्त राहता तिघी बहिणी तीन जावा, सख्ख्या बहिणीसारख्या, सख्ख्या बहिणी पक्क्या जावा. छान आहे, छान आहे, मस्त राहा, अशाच राहा, आनंदी राहा. ठीक आहे, करा भावाला पाहुणचार करा. नंतर नंदेची बारी आहे, हो ना? आहे आम्ही अजून 2-4 दिवस आहे. भावा तुमच्या भावाचं झालं म्हणजे उद्या आमचं मग. हा आम्हाला पण पाहुणचार, नाहीतर म्हणाल केले तरी त्या दिवशी गुलाबजामुन, झाला मग पहिली पाहुणचार. तसे होणार नाही आहे बरं का. हा तुमच्या भावाचा पाहुणचार आहे म्हटलं प्रियंका छाया, आणि नंतर आमचा ननदबाईचा पाहुणचार है ना. असं राहणार ना आपलं ननदबाईचा पाहुणचार. हो ताई, करू ना, का बरं नाही, तुमचा तर अधिकारच आहे, तुम्ही म्हणाल ते करून देऊ आम्ही. बापरे, हो का? चांगला आहे मग. ठीक आहे, मग विचारपूर्वकच सांगावं लागेल तुम्हाला. करा करा, आहे मी बाहेर बसली आहे, करा. गेली बापा एकदाची. म्हटलं जाते का नाही, म्हटलं काही तर टपट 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 करते म्हटलं. बापा ताई, चला पटकन ताटं वाढून घेऊ आता.
करा जेवण सुरू करा. बापरे, एवढे सारे पदार्थ, एवढे सारे पदार्थ कशाला करत बसली बापा तुम्ही? हा तेजस्विनी, एवढे पदार्थ केले, मी काय कोणी नवीन पाहुणा होतो काय?
काय होते दादा, केले तर काय होते? तू का नेहमी थोडी नाही येतो काही. जेव्हा दादा, तुमच्या बहिणीनंच केला स्वयंपाक आणि कसा झाला सांगा पटकन.
शांतते जेवण करा, शांततेत करा जेवण. आण आण, प्रियंका, आण गुलाबजामुन दादासाठी.
जेवणच कुठं करून राहिले कोणी? जेवण करा पोटभर. काहून स्वयंपाक नाही आवडला काय बापा?
नाही नाही मामीजी, स्वयंपाक तर एकदम चांगला झाला बापा, मस्त स्वयंपाक झाला. आता नाश्ता केला, बशीच्या बसेलच तर हो, एवढी काही जास्त भूक नव्हती, त्यात लय पदार्थ केले.
जेवा जेवा, शांततेत जेवा. तुमच्या बहिणी मला आग्रह करू करू वाढून राहिल्या, जेवा ना शांततेत.
हो ताई, शांततेत जेवून राहिलो ना, शांततेत जेवून राहिलो.
मंदा, बाजूला सरक ना. ताटाच्या मनात तिथे राहतं काय? पाहुणे जेवण करू दे ना. अगं मम्मी, मी पाहुण्यांना वाढून राहिली होती, त्यांना विचारून राहिली होती. आता म्हटलं तुझ्या लाडक्या सुनांचे लाडके भाऊ आले म्हटलं तर विचारपूस करा. अजून म्हणतील मग आमच्या बहिणीनं आमच्यासोबत बोलली पण नाही म्हणून बोलून राहिली होती मी. तू नको घेऊ टेन्शन. काय मग आता बहिणीने तर गुलाबजामुनचा पाहुणचार केला मंगेश तुला, आ? तर मग तू पण काय दिलं बहिणीला गिफ्ट? काय दिलं मंगेश?
अरे मंदा काकू, ते गिफ्ट ते 1500 रुपये दिले लाडक्या बहिणीले रक्षाबंधनाचा हप्ता.
व्हॉट? देवा, कमाल आहे बाबा.
काहून, काय झालं मंदा काकू, आवडला नाही का तुम्हाला गिफ्ट? ते कसं आहे ना, आता साडी घेतली असती ताई तेवढ्यापर्यंत आलीच असती. म्हटलं जाऊ दे आता, मंगेश भाऊन दिले 1500, मी दिले बा 1500च.
अच्छा, म्हणजे त्याच्या कॉलवर पाहून तू दिलं. वा रे वा. <laughs> आणि काय रे मंगेश, काय ते मंदा काकू काकू करून राहिला मला? हे पाय, मी तुझी काकू त्या हंगामापुरात, समजलं काय? इथं माया माहेर आहे, इथं ताई म्हणायचं मला. मी तुझ्या बहिणीची ननद आहे म्हटलं, ताई म्हणायचं मला इथं आल्यावर.
ते कसं आहे ना, आता तोंडात पडलं तिचे ती बा तोंडात, ते ताई येतच नाही लवकर.
सवय करून घ्यायची मग, सवय केल्यावर सर्व येते.
दीदी, तू कधी बांधता आम्हाला राखी? तू नाही बांधली आम्हाला राखी तीन भावाईले?
बांधते, मी पण बांधते. गिफ्ट तयार ठेवा, उद्या मी पण बांधते.
पहिले राखी तर बांध बिचारे, मग गिफ्ट घेजो. मंदा, सरक आता बाजूली, जेवण करू दे, सरक बाजूली सरक.
ठीक आहे, करा जेवण करा. जाते मी आता माझ्या रूम मध्ये जाते मी, मला रेस्ट करायचा आहे. आणि भावाला घाला का तुमच्या भावाला जेव घाला. उद्या मग ननदबाईला, ननदबाईचा पाहुणचार हो, मग आम्हाला करता पाहुणचार. ठीक आहे ना? घाला घाला, जेव घाला.
जेवा आता शांततेत जेवा. आता जरा असं मंद हा मै पोरगी म्हणजे की आहे, तशी मनानं साफ आहे म्हणा, ते बरी आहे. पण परंतु जराशी खायच ते हट्टी हट्टी आहे हट्टी.
नाही नाही, ओळखतो रे मी बंद्या काकूले, आम्ही एकाच गावात राहतो की नाही, ओळखतो मी.
हा हा, तुम्ही तर ओळखताच बापा, तू ओळख. हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
चालतेच आहे आता मामीजी, काही टेन्शन नका घेऊ, चालतेच आहे.
आता सवय झाली सर्वांना, माहिती आहे सर्वांना काय स्वभाव आहे तो.